प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर आणि नागपूर चाळच्या अ, काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार कनहर अजहर खान माझ्यासोबत आहेत. अ, ताई, काँग्रेस पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तुमची प्रतिक्रिया काय?
नमस्कार, माझं नाव कनहर अजहर खान. अ, काँग्रेस वरिष्ठ पक्षाच्या वरिष्ठांनी मला उमेदवारी दे दिली आहे, संधी दि- मिळाली आहे, त्यांचा मी खूप आभार मानते. आणि माझे पती अझहर खान यांचे का सामाजिक कार्य कर कार्यरत बघून अ, मला ही संधी मिळाली, त्याचा त्यांचे खूप आभार मला.
आता जस्ट आता जसं कनहर मॅडम म्हणतात की अ, तुमचे अजहर खान यांच्या सामाजिक कार्याला बघून उमेदवारी मिळालेली आहे, काय सामाजिक कार्य झाले तुमच्याकडून?
सर, मी सतत मागच्या सतरा वर्षापासून आपल्या प्रभाग क्रमांक दोन, जो हा प्रभाग क्रमांक जेव्हा पहिले एकचा होता, प्रभाग क्रमांक सहा होता, नंतर प्रभाग क्रमांक हा चार झाला, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी चार नगरसेवक आणि त्याला प्रभाग क्रमांक दोन असे नाव देण्यात आले. सर, सतत काम करत असताना आम्ही हे प्रयत्न करायचो वस्तीमध्ये वावरत असताना की आपल्या प्रभागाच्या विकासासाठी ह्याला निवडून आणा, त्याला निवडून आणा, आम्ही सतत प्रयत्न करायचो. परंतु सर, मी बघितलं की नगरसेवकांना महानगरपालिकेकडून एवढे सारे बजेट्स मिळाल्यानंतरही सुद्धा तात्पुरते कामं केली जातात, म्हणजे जी मूलभूत गरजा आहेत ते तात्पुरत्या स्वरूपातच सोडवली जातात. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये मी जेव्हा ह्यांचे बजेट्स बघितले, जे नगरसेवक या ठिकाणी होते किंवा पुणे शहरामध्ये कुठेही आहे, सत्तेधारीच्या पक्षाच्या नगरसेवकांकडे पाच कोटी ते नऊ कोटी तुम्हाला वार्षिक बजेट मिळालेलं आहे. आणि जर तुम्ही पाच वर्षाचा ह्यांचा बजेटचा अभ्यास केला तर कुठं हा शंभर दीडशे कोटीच्या वरती हा बजेट चाललेला आहे. परंतु माझ्या प्रभागामध्ये तुम्ही जर बघितलं, पूर्ण वडगावशिरी मतदारसंघ बघा सर, या पूर्ण वडगावशिरी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक दोन, सगळ्यात जास्त व्यसनाधीनता असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक दोन, सर्वात जास्त अवैध धंदे असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक दोन, सर्वात जास्त बेरोजगारी असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक दोन. तुम्ही बघा, इकडे कुठलाही नवीन ई लर्निंग प्रोजेक्ट नाही आहे, कुठलाही डेव्हलपमेंट प्लॅन नवीन नाही आहे. आणि ह्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बघा तुम्ही की फक्त नदीकडचे घरं नाही तर आता सोसायटीमध्ये पण पाणी पार्किंगपर्यंत शिरत चाललेलं आहे. म्हणजे फक्त मला असं वाटतंय की महानगरपालिकेचे इलेक्शन हा एक महिन्याचा खेळ झालेला आहे प्रस्थापितांसाठी. पॅम्पलेटसाठी बाया शोधायचे, प्रचारासाठी बाया शोधायचे, शेवटी कुठंतरी पैशाचा वाटप करायचा आणि पाच वर्ष पूर्णपणे गायब व्हायचं. या प्रकारे जर निवडणुका होत असतील किंवा या प्रकारे जर निवडून येत असतील तर माझ्यासारखा सामान्य मुलगा या अन्यायाविरोधात लवकर म्हणजे आवाज उठवणारच. आणि आम्ही शांत राहून फक्त झेंडे कुठल्या नेत्यांचे न धरता आता आम्हा स्वतः आम्ही आमच्यामधून उमेदवार आम्ही निवडून येऊन खरंच या प्रभागाचा विकास करणार आहे.
आता तुम्ही गुन्हेगारीबद्दलचा जो शब्द वापरलेला आहे, व्यसनाधीनचा शब्द वापरलेला आहे, ते अ, ते सोडून काय अजून दुसरे काही म्हणजे अ, सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी तुम्हाला वाटतात का पदयात्रेतून तुम्ही बघताय?
सर, तुम्ही एक सिंपल बघा, महानगरपालिकेची शाळा पंधरा वर्षापूर्वीची महानगरपालिकेची आमच्या भागामध्ये संत ज्ञानेश्वर शाळा आहे, आप्पासाहेब जाधव आहे, समता शाळा आहे, इतर शाळा बघा, प पंधरा वर्षापूर्वी जी एक अ ब क ड अशी चार जशी आज नगरसेवकांना हे दिलेले आहे, तशी एका व एक तुकडीची म्हणजे एक डिव्हिजनची पहिलीची एवढी असायची, म्हणजे एका वर्गामध्ये साठ साठ मुलं शिकायची, फक्त पहिलीमध्ये दोनशे चाळीस मुलं शिकायला असायची आणि आज पूर्ण शाळेची संख्या दोनशे चाळीस झालेली आहे. म्हणजे तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेचा जर्दा दर्जा एक साईडला खाल खालवला आहे, दुसरीकडे प्रायव्हेट शाळा ज्या आहेत ह्यात नगरसेवक आमदारांच्या शाळा आहेत सर, त्यांची फीज यांनी वार्षिक चाळीस चाळीस हजार ठेवलेली आहे आणि शिक्षणाच्या नावाने बोंबाबोंबे सर. तुम्ही म्हणजे तुम आमच्या मुलांनी शिकायचंच नाही का? तुमची मुलं का वयाच्या तीस वर्षाच्या आतमध्ये राजकारणामध्ये येत नाही? आमची मुलं बिचारे ती पंधरा आणि सोळा वर्षाचे जे शिकत असतात, तुम्ही त्यांना राजकारणामध्ये वाढदिवस साजरे करण्यासाठी पाच पाच हजार रुपये देतात का हो? तुमच्या मुलांना आणा की, तुमची मुलं पाठवली चेन्नईला शिकायला, यू एस एला शिकायला, आमच्या मुलांना का तुम्ही खराब करताय? कधी वर्गणीच्या माध्यमातून, कधी वाढदिवसाच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या मुलांना खराब करण्याचा अधिकार दिला कोणी? तुम्ही चांगलं नाही करताय, वाईट नका करू, परमेश्वर आहे. आणि तुम्हाला सांगतो की अशी अशी काही जिद्द सर, कोरोनाचे दोन वर्ष तुम्ही बघा सर, मोबाईल बंद करून सर सगळे बसले होते. लोकांनी वस्त्यांमध्ये भाजी विकली, फ्रूट्स विकले, त्यांनी त्यांची तशी घरी चालवली, पण एकही नेता समोर आला का? तुम्हाला एवढा निधी मिळालेला आहे. अहो, महानगरपालिकेचा आयुक्त जेव्हा बजेट अर्थसंकल्प सादर करतो तो सांगतो की यावर्षी आम्ही दहा हजार कोटी सादर करतोय, या दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आम्ही साडेबारा हजार कोटीचा निधी आम्ही पुणे शहराकडं वाटप करतोय विविध नगरसेवकाच्या माध्यमातून, क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून. पण कुठं माझ्या प्रभागामध्ये? आता मला हे सांगा, ही सोसायटी आहे, सगळ्यात जास्त पुणे शहरामध्ये टॅक्सेबल सोसायटी आहे, सगळ्यात जास्त टॅक्स भरती आणि पी एम सीकडून सुविधा शून्य. का त्यांना एखादी सुविधा ड्रेनेज लाईनची नाही मिळली पाहिजे का? फक्त तुम्ही त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा टॅक्स गोळा करणार आणि सुविधेबाबतीत तुम्ही शून्य ठेवणार, तर हे चालणार नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त आणि फक्त सेवा करणार आहे. सेवा करूनच नगरसेवक घडतो. आज वीस वर्षापूर्वी जी परिस्थिती काँग्रेसच्या काळात होती, गुन्ह्या गोविंदाने हा देश एक होता, कुटुंब एक होते, पण आज परिस्थिती राजकारणाची एवढी घाण झालेली आहे की माणसा माणसामध्ये भांडणं लावण्यात आलेली आहे आणि दिवसाना दिवस राजकारण बघा तुम्ही घरात शिरत आहे आणि हे कुठंतरी देशासाठी, शहरासाठी, राज्यासाठी, प्रभागासाठी योग्य नाही.
एकंदरीत तुमचं सामाजिक कार्य बघितल्यानंतर आता अ, तुमच्या मिसेसला उमेदवारी मिळालेली आहे. अ, तुमच्याच कार्याला बघून तुमच्याच प्रभागातील लोकांनी समजा मतदान रूपी आशीर्वाद देऊन तुमच्या अ, कनहर अजहर खान यांना अ, उम, अ, महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून पाठवलं तर तुमच्या दोघांचा मिळून अजेंडा काय असणार?
जसं मी तुम्हाला सांगितलं की सर्वप्रथम आम्ही महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा वाढवणार. ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत बघा तुम्ही वस्तीमध्ये काही सर ड्रेनेज लाईन आत्ताही असे बघा तुम्ही की पाणीची लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन आणि ड्रेनेज लाईन ती अजूनही एकत्रित आहे. म्हणजे ह्या बेसिक नीड एकीकडे आपण सांगतोय की देश हा चंद्रावरती पोचतोय आणि आम्ही अशा या बेसिक गोष्टीसाठी अजूनही भांडतोय. स्ट्रीट लाईट, मला वाटतं ह्याच्या व्यतिरिक्त महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी झाल्या पाहिजे, रोजगारच्या गोष्टी झाल्या पाहिजे, तरुणांना व्यापारासाठी काहीतरी तुम्ही संधी दिली पाहिजे, I T आयसारखी कोर्स आले पाहिजे, काहीतरी ई लर्निंग स्कूल आपल्या शाळेमध्ये आले, आपल्या प्रभागामध्ये आले पाहिजे. हे सगळं काहीच नाही आहे सर. राजकारण फक्त तुम्हाला सांगतो पाच पद्धत आहे या शंभर टक्के काम करणार, शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
त्यावर तुम्ही काम करणार का?
आता ह्यांना ह्यांचा जर तुम्ही अजेंडा विचारला, हे लोकांमध्ये बघा प्रस्थापितांचे मत मागण्याचे पाच पाच पद्धतीने मागतात. मी तुमच्या जवळचा आहे, मी तुमच्या गावाचा आहे, मी तुमच्या समाजाचा आहे, मी तुम्हाला पैसे देतो, ओळखलं का पंधरा वीस वर्षापूर्वी आपण भेटलो होतो. अहो तुम्हाला महानगरपालिकेकडून जे बजेट मिळालं आहे तुम्ही त्याच्या अगेन्स्टमध्ये काय विकास कामं केली ते दाखवून मतं मागवा ना. ओळखी पाळखी दाखवण्यासाठी खूप सारे दिवस तुम्हाला नंतर आहेत, घरी आमचे चहा प्या. परंतु तुम्हाला नगरसेवक तुम्हाला सांगतो सत्तर टक्के हा नगरसेवकांनी आपला जो काम आहे किंवा आपले मत मागताना आपण केलेली विकास कामं दाखवावी आणि मत मागावी. मी नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की ज्यांना तुम्ही संधी दिली त्या संधीचं त्यांनी सोनं केलं का नाही. कोरोनाचे दोन वर्ष कधी विसरू नका, त्यांनी शंभर वर्षाचं येणारं आयुष्य आपल्याला समजून दिलेलं आहे. हे फक्त आणि फक्त मतं मागू शकतात पण कामं कधी दाखवू शकत नाही. खरं कोणी काम केलं असेल, आम्ही स्वार्थी नाही आहे की खरं कोणी जर तुमचे कामं केले असेल, तुमच्या वस्तीचा विकास केला असेल, त्यांच्यासोबत ठाम उभे राहा, पण पक्षाला कुठल्या ब्लॅकमेल न होता. काँग्रेस पक्ष हा तुम्ही बघा की जो आपला आजी आजोबाचा काळ होता त्या काळामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदाने हा एकदम राहत होते. एका शंभर स्क्वेअर फीटच्या घरामध्ये पंधरा लोकं पण तुम्हाला सांगतो मी भाकर आणि शेंगदाण्याची चटणी खाऊन सुखी होते, पण आज एका घरामध्ये चार लोकं पण राहणं कठीण झालेलं आहे. हा स्वार्थ मला कुठंतरी मिटवायचा आहे, परत सगळ्यांना एक करायचा आहे. आणि मला वाटतं ह्या गोष्टी मी संस्कारी किंवा भारताच्या संस संस्कृतीबाबत जरी बोललो असतो, पण एक नगरसेवक आपल्या प्रभागामध्ये डोक्यावरती हात फिरवून लोकांमध्ये मिसळून ह्या गोष्टीचे चेंजेस तो आणू शकतो. आणि तोच आमचा एक मोठा अजेंडा असणार आहे की माणुसकी जिवंत असली पाहिजे, मानवता जिवंत असली पाहिजे, संविधान जिवंत असला पाहिजे आणि प प्रभाग जो आहे तो फक्त आणि फक्त विकासाच्या वरतीच डेव्हलप झाला पाहिजे.
धन्यवाद sir.
Thank you sir.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.